लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदानासाठी वेळ काढा. मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
लोकशाही वाचवूया.
लोकशाही वाचवूया.
हमारा नेता कैसा हो?
आधी भरत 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 काकांच्या. लोकशाहीचा जागा हो. पार पाडूया. मतदान करूया.
आपली जबाबदारी पार पाडूया.
निर्भय होऊन मतदान करा. आपली जबाबदारी पार पाडा. निर्भय होऊन मतदान करा. आपली जबाबदारी पार पाडा. निर्भय होऊन मतदान करा.
आपली जबाबदारी पार पाडा.
लोकशाहीचा धागा हो. लोकशाहीचा धागा हो.
Vote for nation! Vote for nation! Vote for nation! मतदान राजा जागा हो. मतदान राजा जागा हो.
Vote for nation.
Vote for nation.
तुमचे मत.
तुमचे मत, तुमचा अधिकार.
मतदान राजा जागा हो.
Nation! Nation!
निर्भय होऊन मतदान करा.
आपली जबाबदारी पार पाडा.
निर्भय होऊन मतदान करा.
आपली जबाबदारी पार पाडा.
निर्भय होऊन मतदान करा.
आपली जबाबदारी पार पाडा. Nation! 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 Nation!
लोकशाहीचा धागा हो.
Nation! Nation! Nation!
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
लोकशाहीचा धागा हो. Vote for nation! Vote for nation! तुमचे मत तुमचा अधिकार. तुमचे मत तुमचा अधिकार.
Nation! Nation!
Nation! Nation! Nation!
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा. लोकशाहीचा धागा हो. नेशन! नेशन!
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
Vote for nation! Vote for nation! आपले मत, आपले मत,
आपल्या जबाबदारी. आपल्या अधिकार.
निर्भय होऊन मतदान करा.
आपली जबाबदारी पार पाडा.
निर्भय होऊन मतदान करा.
Vote for nation! Vote for आपलं मत.
nation!
मतदाराच्या जागा हो. ती दिवसेंदिवस घसरत चालली, मतदान कमी होतंय आणि त्यामुळे शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की लोकांमध्ये जागृती निर्माण करायची आणि मतदानाची टक्केवारी वाढवायची, म्हणजे अधिकाधिक लोकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. तो आपला अधिकार आहे. लोकशाही संविधानाने आपल्याला दिलेला तो अधिकार आहे, तो अधिकार आपल्याला पार पाडायचा आहे. आणि त्या दृष्टीनं ही लोकजागृती करण्यासाठी आज आपल्या Madhyamik vidyalaya waghoshimधील विद्यार्थी या ठिकाणी आपल्या गावामध्ये हा प्रचार रॅली त्यांनी आणलेली आहे आणि त्याचबरोबर एक पथनाट्य देखील सादर करणार आहे. आणि हे पथनाट्य त्या ठिकाणी त्यांनी कशा प्रकारे पाठांतर केलं नसेल नसेल असेल पुढची गोष्ट, पण त्या ठिकाणी सादर करून तुम्हाला सांगणार आहे की मतदानाचा आपला अधिकार आपण बजावायचा आहे. तर त्यांना आपण प्रोत्साहित केलं, टाळ्यांचं वाजवलं.
लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो. लोकशाहीचा धागा हो.
अहो ताई, आज मतदानाचा दिवस, तुम्ही मतदान केले का?
नाही नाही, मला वेळ नाही, माझ्या घरात खूप कामं आहेत.
अहो ताई, मतदान हा आपला अधिकार आहे, त्यामुळे तुम्हाला ते करावेच लागेल.
अगं पण माझी कामं
होतील ती का होतील तुमची ती, तुम्ही जाऊन मतदान करून या.
एवढे काम ते आणि मतदान करायला जाते.
या, धन्यवाद.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
आज सुट्टी भेटलेली आहे, चला तुमच्या
अहो दादा, तुम्ही कुठे चाललात? मतदान करायला ना?
नाही, आज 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 आम्हाला सुट्टी भेटली आहे, फिरायला चाललोय.
अहो दादा, शासनाने तुम्हाला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दिले आहे.
अहो, मतदान करून काय होणार आहे?
अहो दादा, मतदानामुळे आपण योग्य उमेदवार निवडून देऊ शकतो, त्यांच्याकडे विकास करू शकतो.
आमचा विकास झाला आहे, आम्ही खुश आहोत.
अहो दादा, मतदान करून या देशाची प्रगती साधूया, म्हणून तरी मतदान करा आणि देशाच्या प्रगतीला हातभार लावा.
ठीक आहे, ठीक आहे, मतदान करतो, मग फिरायला जातो.
धन्यवाद.
निर्भय होऊन मतदान करा.
आपली जबाबदारी पार पाडा.
निर्भय होऊन मतदान करा.
आपली जबाबदारी पार पाडा.
निर्भय होऊन मतदान करा.
आपली जबाबदारी पार पाडा.
यांचं घेता, यांचं घेता. बोला.
काय राव, या मतदानात काही मजाच उरली नाही.
अहो, आमच्याकडे कोण लक्षच देत नाही.
अहो काका, तुम्ही मतदानाला गेलात नाही, जा मतदान करून या.
अहो, मतदान करून काय मिळणार आहे आम्हाला? कोण मदतच करत नाही आम्हाला, आमची कोण सोयच करत नाही.
म्हणजे?
अहो ताई, नोट नाही तर वोट नाही.
अहो काका, मामा, असं करू नका. मतदान हे पवित्र आपलं पवित्र दान आहे.
आहे. ते असे विकू नका. अहो, पैसे घेऊन मतदान करू नका. मतदान आपला अधिकार, हक्क आहे आणि तो पार पाडा. जा लवकर मतदान करून या.
ठीक आहे, आम्ही मतदान करतो आणि मग पारावर यायला बसायला येतो. मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदानसाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
मतदानसाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
मी सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी मतदान करायचं आहे, कारण तो आपला अधिकार आहे. धन्यवाद.
मतदान करूया.
लोकशाही वाचूया.
मतदान करूया.
लोकशाही वाचूया.
मतदान करूया.
लोकशाही वाचूया.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
मतदार राजा जागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
Vote for Nation. Nation. Nation.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
तुमचा अधिकार. तुमचा अधिकार.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा जागा हो.
मतदानासाठी वेळ काढा. मतदानासाठी वेळ काढा. मतदानासाठी वेळ काढा. मतदान राजा जागा हो. मतदार राजा जागा हो.